Jansatta Marathi न्यूजमध्ये प्रथम तुमचं सहर्ष स्वागत.
नमस्ते नमस्ते.
माळशिरस तालुक्याचे विद्यमान आमदार उत्तमराव जानकर साहेब यांनी 23 तारखेला राजीनामा देणार आहेत असं बाईट दिली होती काल. त्या अनुषंगानं विरोधकांकडून असं बोललं जातं की आमदार उत्तमराव जानकर हे नौटंकी करतायत. तुम्ही काय सांगाल?
माझं एकच सांगणं आहे की राजीनामा हा निवडणूक आयोगाला द्यायचा आहे. त्यांचं म्हणणं आहे की हे अज्ञानपणाचं लक्षण आहे. हे अज्ञानपणाचं लक्षण नाही. निवडणूक आयोगानं बॅलेट पेपरवर जर निवडणूक घेणार असतील तर त्यांनाच राजीनामा दिला पाहिजे ना. जर राजीनामा अध्यक्षाकडे दिला, सभापतीकडे, तर तो मंजूर होईल, होण्याबद्दल काय नाही. पण याची गॅरंटी घेतायत का हे विरोधक की निवडणूक आयोग बॅलेट पेपरवरती निवडणूक घेईल म्हणून? हा महत्त्वाचा मुद्दा आहे. नौटंकी वगैरे काय नाही. तुम्ही निवडणुकीला भेताय माजी आमदार साहेब राम सातपुतेजी, तुम्हाला जर खरंच बॅलेट पेपरवरती जर निवडणूक घ्यायची असेल तर तुम्ही कशाला भेताय? तुम्ही म्हणताय ना मी भेट नाही, मी पण तयार आहे. तर मग निवडणूक आयोगाला, केंद्र सरकारला, राज्य सरकारला, तुमच्या पक्षाला सांगा ना, बॅलेट पेपरवरती फक्त पूर्ण देशामध्ये फक्त माळशिरस तालुक्याची निवडणूक ही बॅलेट पेपरवरती घेऊन दूध का दूध आणि पाणी का पाणी झालं पाहिजे. ह्या दृष्टिकोनातून तुम्ही पावलं उचला ना. तुम्ही उगं कशाला नौटंकी करताय वगैरे असे शब्द वापरताय? तुम्ही माजी आमदार आहात. कुठं ते पंढरपूरला भालकेंच्या संदर्भात तुमचं जे निवेदन किंवा तुमचं जे वक्तव्य आहे ते बालिशपणाचं आहे. ते जिंकतील किंवा हरतील हा निवडणुकीचा विषय आहे. तुम्ही पण निवडणुकीमध्ये जिंकलाय, तुम्ही पण हरलाय. भालके पण जिंकले होते, विजयसिंह मोहिते पाटील हरले होते किंवा ते पण जिंकले होते. हा विषय बालिशपणाचा नाही. सिरियस व्हा आणि निवडणुकीला सामोरं जावा बॅलेट पेपरवरती, एवढं माझं सांगणं आहे.
सोमांना तुम्ही काय सांगाल? कसं वाटतंय आता एकंदरीत हे जे सारखी टीका टिप्पणी केली जाते त्या अनुषंगाने तुम्ही काय सांगाल?
काल जे माजी आमदार राम सातपुते यांनी जे आमचे आमदार, जनतेचे आमदार आणि आमचे ओरिजिनल आमदार उत्तमराव जानकर यांच्यावर जी टीका केली, त्यांना मला एकच सांगायचं आहे की तुमचं सरकार दिल्लीत आहे, तुमचं सरकार राज्यात आहे. तुम्हाला जर इतकं जर तुमचं खरं आहे तर मग EVM हटवून बॅलेट पेपरवर निवडणूक घ्या ना. आणि आमचे नेते, आमचे आमदार राजीनामा द्यायला तयार आहेत, ते कुठं देणार? दिल्लीच्या निवडणूक आयोगालाच देणार ना. मग तिथूनच हलणार आहे ना हे सगळी सूत्र. त्याच्यामुळं राम सातपुते यांनी आमच्या नेत्यावर बोलताना विचार करून बोलावा. राहिला दुसरा विषय, ते काय म्हणतात की भारत भालके यांचा फोटो मोहिते पाटलांनी दररोज बघायचा. अरे तुझं एक मत नसताना ह्या माळशिरस तालुक्यात ह्या मोहिते पाटलांनी तुला रात्रीत आमदार केला आणून, आणि त्यांच्याविषयी उपकाराची फेड अपकाराने किती, म्हणजे ह्या तालुक्यात गुन्ह्या गोविंदानं तालुका नांदत असताना हे राम सातपुते ह्या तालुक्यात विष पेरण्याचं काम करतायत.
खऱ्या अर्थानं ज्यावेळेस सोलापूरची निवडणूक तुम्ही पराभूत होऊन आला 50-60 हजारांनी आणि परत नंतर 2 महिन्यांनी माळशिरसची निवडणूक तुम्ही पराभूत झाला, तुम्ही फक्त आता प्रणिती शिंदे, खासदार प्रणिती शिंदेचा फोटो फ्रेम करून घरात बसून रोज त्या फोटोकडे बघून तुम्हाला लाज वाटली पाहिजे. मोहिते पाटलांना नाही, मोहिते पाटलांनी तुम्हाला बीडमधून आणून इथं आमदार केले. त्याच्यामुळं बोलताना थोडं तारतम्य बाळगून बोलावं आमदारांनी आणि माळशिरस तालुक्याचं वातावरण दूषित करू नये. तुमची संस्कृती बीडची आहे, ती बीडचं जी संस्कृती ह्या माळशिरस तालुक्यात आणून आमचा तालुका गुन्ह्यागोविंदांना आणतोय. तुम्ही प्रत्येक समाजाला टार्गेट करायचं, मुस्लिम समाजाला हिरवा साप म्हणायचं, जाती जातीत तेढ निर्माण करायची, हे धंदा बंद करा. आमच्या नेत्यावर टीका करताना तुम्ही विचार करून करा, तुम्हाला सोसणार नाही. राम सातपुते, मोहिते पाटलावर टीका केलीस तरी सोसणार नाही का? तर आम्ही आता एक आहोत. मोहिते पाटलांना ज्या विजयदादांना 2 महिन्यापूर्वी तुम्ही दैवत म्हणत होता, ज्या विजयदादाच्या नावानं तुम्ही मत मागत होता, आज त्या विजयदादाला तुम्ही पंढरपूरचा स्वर्गीय भारत भालक्यांचा फोटो दाखवून म्हणताय तुम्ही आत्मपरीक्षण करायला पाहिजे, तुम्हाला हे वाटायला पाहिजे. कुठल्या भाषेत कुठल्या थराला जाऊन तुम्ही बोलायला लागलाय? हे कदापि माळशिरस तालुक्यात असलं सहन होणार नाही, आम्ही सहन करणार नाही. आमच्या माळशिरस तालुक्याची सहनशीलता एकदा संपली की तुम्हाला त्याचे परिणाम भोगावे लागतील. मला एवढंच सांगायचं.
साहिल भाई, तुम्ही काय सांगाल?
आता मी काय सांगायचं, सांगितलं जातं सोमा पिशेंनी की प्रणितीताईंनी पण त्यांना पाडलेला आहे. म्हणजे एकामेकाच्या निवडणुकीत कोण पडतं येतं ती फोटो काढून फिरवायचं, हे करायचं, या अत्यंत चुकीचं आहे. आणि राहिला प्रश्न जानकर साहेबांनी त्यांना निवडणुका अधिकाऱ्यांना सांगितलेला आहे, ह्याची जबाबदारी कोण घेणार? हे म्हणतायत वरती द्यायचं, हे करायचं. तुमच्यात हिंमत आहे तर तुम्ही द्या ना आम्हाला लिहून बाबा की आम्ही हाय बाबा, चला घेतो, असं करतो. अधिकाऱ्यांकडून घ्या पत्र तुम्ही, लगेच आपण राजीनामा द्यायला आमचे आमदार तयार आहेत. आमचे आमदार म्हणजे जनतेची कामं करायला आहेत, नुसतं कुठं बाकीचे हे करायला तयार नाहीत. त्यामुळं लवकरच आता कळेल काय ते दूध का दूध पाणी का पाणी, एवढंच मला बोलायचं आहे.